नलिनी ताई तुम आगे बढ़ो,
इकडे दे ना दोन तीन.
नाइन्साफी नका करू माझ्यासंग.
इकडे द्या. हो दुपट्टे द्या इकडे.
बघ इकडे पाहा.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा प्रकाश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नलिनी ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दत्ता भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जर पाहत असाल की राजकीय समीकरण आता चांगलेच बिघडलेले आहे. दोन डिसेंबरला निवडणूक मतदान होणार आहे आणि यातच आता काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा एक मोठा भूकंप झालेला आहे. काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते दत्ता पाटील कुंभारकर यांनी आज थेट भाजपामध्ये पक्षप्रवेश केला आहे. आपल्यासोबत दत्ता पाटील आहेत. काय सांगाल दत्ता पाटील, तुम्ही काँग्रेसचे कट्टर कार्यकर्ते होते आणि आज अचानक तुम्ही भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, याचं नेमकं कारण काय?
मागील काही वर्षापासून काँग्रेस पक्षासोबत मी काम करत असताना या आगामी निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने जी भूमिका घेतली की बा पैशावाले उमेदवारच द्यायचे आहे, मग आमच्यासारखे जे असंख्य जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे ते मला माझ्या मनाला कुठेतरी खंत वाटत होती की आपण ज्या पक्षात एवढे वर्ष काढले तरी आपल्यावर न्याय होऊन नाही आला. त्यामुळे मी प्रकाश भाऊ भारसाकळे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भाजप पक्षात प्रवेश घेतला.
भाजपमध्ये प्रवेश करणार मग नेमकं कारण काय?
भाजपमध्ये प्रवेश करण्याचं नेमकं कारण म्हणजे केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि प्रकाश भाऊ हे सक्षम नेतृत्व असल्यामुळे जर दर्यापूरचा विकास जर करायचा असला तर एक कुठंतरी आपल्याला सक्षम नेतृत्व पाहिजे, काहीतरी विजन पाहिजे. ते विजन प्रकाश भाऊ यांच्याजवळ असल्यामुळे मी त्यांच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश घेण्याचं ठरवलं.
या निवडणुकीमध्ये तुम्हाला काँग्रेसकडून उमेदवारी मिळणार होती अशी संपूर्ण शहरात चर्चा होती, मात्र कुठेतरी तुम्हाला काँग्रेसनं डावललं.
नक्कीच डावललं मला, कारण की उमेदवारीचा खरा हकदार मीच होतो. कारण मागील चौदा चौदा वर्षापासून प्रभाग क्रमांक पाचमध्ये माझी मेहनत आहे. प्रभाग पाचमध्येच नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये मी काँग्रेस कशी वाढणार यासाठी मी मेहनत घेतलेली आहे, पण त्या मेहनतीचं फळ मला उमेदवारी नाकारून मिळाली.
तुम्ही आज भाजपमध्ये प्रवेश केला, जर तुमची ही जी नाराजी आहे तुम्ही काँग्रेस पक्षात कोणी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला नाही का?
नक्कीच केला मला थांबवण्याचा प्रयत्न, पण मी स्वतः विचार केला की आपण चौदा वर्ष ज्या पार्टीला दिला ते आतापर्यंत त्यांनी न्याय नाही दिला तर भविष्यात काय न्याय देतील.
नक्कीच तर आपण पाहाल की चौदा वर्षापासून दत्ता पाटील कुंभारकर हे काँग्रेससोबत एकनिष्ठ होते, मात्र कुठेतरी त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला नाही. त्यामुळे आज त्यांनी आमदार प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वामध्ये भाजपमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे आणि यानंतर यांचा पुढील हा जो राजकीय हे जी कारकिर्दी आहे त्यांची हे भाजपमध्ये राहणार हे सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलं आहे. मी किरण होले, Janvikas News, Daryapur.